आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त सतरा लाख पंचवीस हजारांमध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क Swamishri double nine eight seven one four one seven double seven किंवा nine four zero three eight zero two seven double seven.
तादुम तादुम तपदुम तादुम तप घेतला हाती नंबिला निर्गुणता गणपती. तादुम तादुम तप घेतला हाती नंबिला निर्गुणता गणपती. हे आदि गणपती शिवशक्ती याची कोण वक्तते अकालित योगे बोलती. शिव पार्वतीचे लग्न लागता गणपती पूजेला शापदा ऐसा लागला. शिव पार्वतीचे लग्न लागता गणपती पूजेला शापदा ऐका लागला.
भरले काळदानी डळमळले पाणी डळमळले पाणी नेत्राचे भरले काळदानी. लाल बागेत लाल बागेत लाल बागेत लाल बागेत लाल बागेची लाल बागेची लाल बागेची हवा काय न्यारी, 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 लाल बागेची हवा काय न्यारी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.